असं तुमच्यासोबत कधी झालंय का की तुम्ही कुठेतरी बाहेर गेला आहात आणि तुम्ही असं एखादं कपल बघता की जे एकदम लवीडवी असतं आणि त्यांचं त्यांच्यामध्ये मस्त त्यांचं त्यांचं स्वतःचं जग असतं, ते मस्त स्वतःमध्ये म्हणजे नाही का रमलेले असतात आणि त्यांचं भारी चांगलं चाललेलं असतं ग.
चालू असतं त्यांचं. <laughs> चालू असतं म्हणजे.
<laughs> म्हणजे ते त्यांना असं फॅन्सी डेटची गरज नसते to have a good time. तर मग हे असावाला जे असावाला जो एखादा मुलगा असतो ना की जो तुम्हाला हे सगळं जग दाखवू शकेल आणि तुम्हाला हे सगळं मिळेल तुमच्या लाईफमध्ये, ही अशी मुलं कुठं शोधायची?
Correct correct. हो. हो, आणि असं मुलींचे प्रश्न असतात की कुठे आहेत जगातली चांगली मुलं, कुठे लपून बसली आहेत? <laughs>
हा जर प्रश्न तुम्हाला पडत असेल तर तुम्ही अगदी योग्य व्हिडिओवर आला आहात आणि मी एस
आणि मी जी
तुमचं स्वागत करत आहोत S N G Marathi YouTube चॅनलमध्ये. तुम्ही हा व्हिडिओ बघालच, पण त्याआधी जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि let's move on with the video.
Correct. So प्रत्येक मुलीला असं वाटतं की एक handsom, चार्मिंग, you know कर्तृत्ववान असा एक छान आपली काळजी घेणारा असा एक मस्तपैकी एक मुलगा असावा तिच्या आयुष्यात. पण मुली, तुला हे वाटतंय, पण त्याला तुझ्या आयुष्यात welcome करण्यासाठी तुझ्या आयुष्यात त्याला जागा आहे का? म्हणजे do you have that space for him?
बरोबर.
पण मुलींनो, तुम्हाला असा मुलगा हवा असण्यासाठी काय प्रोसेस करा असावी लागते किंवा काय माइंडसेट असावा लागतो, यासाठी आम्ही एक सिस्टम घेऊन आलोय.
म्हणजे ऍक्च्युली आमच्याकडे एक सिस्टीम आहे की तुम्हाला तुमचा विराट कोहली शोधता येईल. येस मुलींनो, <laughs>
येस, किंवा रितेश देशमुख शोधता येईल if you are Genelia. <laughs>
Exactly. मग ती जी सिस्टीम आहे, आता ही आम्ही बऱ्याच गोष्टी म्हणजे त्यातल्या त्यात आम्हाला जे सगळे अनुभव आले आहेत, आम्ही ज्यांचे कोणाचे अनुभव ऐकले आहेत, काही पुस्तकं पण वाचली आहेत आणि अशी तशी नाही म्हणजे नाही का उगाचच कुठली लव्ह स्टोरीची पुस्तकं नाही, ऍक्च्युली सायकोलॉजिस्टची पुस्तकं, मेन आणि विमेनच्या सायकोलॉजीवर जे आर्टिकल्स आहेत, ह्या सगळ्याच्या तड म्हणजे ह्या सगळ्याच्या अभ्यासानंतर आम्ही काही पॉईंट्स घेऊन आलो आहोत. तर तुम्ही आम्हाला तुमची ताई वगैरे समजा किंवा मॉमी एस समजा, whatever you want to call, आणि ह्या सिस्टीमवर have a little faith and we will demystify की तुम्हाला असा मुलगा कुठे आणि कसा मिळेल. तर सिस्टीम मधला पहिला स्टेप असणार आहे की तुमची लाईफमध्ये त्याच्यासाठी स्पेस असणं.
बरोबर. म्हणजे तुमच्या लाईफमध्ये इतक्या सॅबोटाज करून ठेवलेल्या जर गोष्टी असतील आणि तुम्हाला तुमचेच तुमचे इन्सिक्युरिटीज आणि तुमचीच तुमची कन्सिव्ड नोशन्स असतील की नाही हे तर माझ्यासोबत वर्कआउटच होत नाही किंवा मी तर अशीच आहे, मला तर हे मिळणारच नाही कधी, हे जर तुमच्या तुम्ही घेऊन सतत फिरत असाल तर एखादा चांगला मुलगा असं जवळून पण जाईल पण तुम्हाला नाही कळणार की अरे I could have that.
हम्म.
कारण तुम्ही तुमच्या माइंडसेटमध्येच इतकं स्वतःला निगेटिव्ह करून ठेवलंय, म्हणजे बेसिकली क्लटर करून ठेवलंय लाईफमध्ये.
हो हो आणि फक्त माइंडसेटवाला क्लटर नाही, एक असतो की ऍक्च्युअली क्लटर, म्हणजे तुम्हाला कळतंय की तुम्ही एका टॉक्सिक रिलेशनशिपमध्ये आहात किंवा whatever you are doing is wrong or not working out for you, तरी पण ते वळत चाललंय चाललंय चाललंय, कोणी प्रिन्स नाही येणार आहे तुम्हाला रेस्क्यू करायला.
हम्म.
जर ते वर्कआउट होत नाहीये, walk walk out of that relationship. म्हणजे डिसरिस्पेक्ट सहन करणं वगैरे हे जे काही आहे ना, प्लीज यार, म्हणजे कुठं म्हणजे काय चाललंय हे, हे नका करू.
करेक्ट करेक्ट.
तुमच्या आयुष्यामध्ये जर एका योग्य व्यक्तीसाठी जागा असेल, त्याच्यासाठी स्पेस असेल, म्हणजे तुमची लाईफ क्लटर्ड नाहीये, तर मग नक्कीच तो तुम्हाला ती स्पेस आहे म्हणजे तो मिळणारच आहे कधी ना कधी.
हम्म हम्म
आज नाही मिळेल, उद्या मिळेल, पण तो मिळणार आहे. तर बेसिकली ऍक्च्युली स्पेस पण पाहिजे फिजिकली आणि माइंडमध्ये पण.
हम्म. माइंडमध्ये पण खूप, माइंडमध्ये मधली स्पेस जास्त इम्पॉर्टंट आहे.
एक्झॅक्टली
इमोशनली अवेलेबल असणं, मेंटली अवेलेबल असणं हे खूप इम्पॉर्टंट आहे.
एक्झॅक्टली तर म्हणजे थोडक्यात काय, स्पेस असणं म्हणजे दोन तीन पद्धतीच्या झाल्या. एक तर तुमचं माइंड पण त्याला रेडी पाहिजे, म्हणजे तो जो येणारा अबंडन्स आहे तो रिसीव्ह करण्यासाठी तुम्ही सुद्धा तेवढे कॅपेबल हवेत किंवा नाही का हा हे मला मिळू शकतं, म्हणजे नाही का सॅबोटाज ऍक्च्युली करायची काही गरज नाहीये.
हम्म. काहीच गरज नाहीये.
So let's move on to the next step, की पहिल्यांदा तुम्ही जागा पण केली आणि इमोशनली आणि मेंटली प्रिपेअर झाले असाल, त्याच्यानंतर सेकंड स्टेप काय आहे?
So second step can be की ट्रस्टिंग इन अबंडन्स.
हम्म.
की तू ते एक तो एक कोट आहे ना की no one, literally no one can steal something from you which is meant to be for yourself.
हो, म्हणजे थोडक्यात काय मराठी भाषेत म्हणायचं झालं तर नशिबातलं कोणी खेचू शकत नाही.
बरोबर बरोबर, अगदीच बरोबर.
हम्म.
म्हणजे हा एक माइंडसेट असून चालणं, म्हणजे माइंड प्रिपेअर करून चालणं की मला मी मी ज्या मुलाला वर्दी आहे तसा वर्दी मुलगा मला कधी ना कधी मिळेल.
हम्म.
फक्त हे बिलीव्ह करण्यामुळेच खूप गोष्टी सॉल्व्ह होऊ शकतात.
हो, आणि माइंड you, आम्ही म्हणतोय तुम्ही ज्या व्यक्तीला वर्दी असाल ते, म्हणजे तुम्हाला सुद्धा त्या व्यक्तीच्या वर्दी नेसला जस्टिफाय करण्यासाठी तुम्ही पण तेवढ्या वर्दी असले पाहिजे.
असण्यासाठी. करेक्ट.
नाही तर तुम्ही अल्कोहोलिक आहात, ड्रग्ज ॲडिक्ट आहात, डोळ्याखाली डार्क सर्कल घेऊन हातामध्ये दारूची बाटली घेऊन क्लबच्या बाहेर पडलेले असता, डिग्रीचा पत्ता नाहीये, जॉबचा पत्ता नाहीये, फ्रेंड्स पण सगळे वाया गेलेले आहेत, नाही चालणार आहे.
असायला पाहिजे. <laughs> I mean
right?
ते काय म्हणतात, योग्य व्यक्तीलाच योग्य ते मिळतं असं म्हणतात ना, ते खरं आहे.
हम्म
म्हणजे तेवढी पात्रता स्वतःची वाढवायला लागते त्यासाठी.
हम्म
यावर पण आमचा एक एपिसोड आहे, ते तो पण तुम्ही नक्की जाऊन बघा. Okay, anyway, moving on to the next point.
आता या प्रोसेसमध्ये नेक्स्ट स्टेप येणार आहे की फिल्ट्रेशन तुम्ही कसं करायचं. फिल्ट्रेशनच्या तीन लेअर असतील. रादर याच्या याच दर याच गोष्टीला अनुसरून आम्ही ऑलरेडी एक व्हिडिओ बनवला आहे ज्याच्यामध्ये सोशल सर्कलबद्दल बोललोय.
हो.
तीच वाली कन्सेप्ट आम्ही इथे तुम्हाला परत सांगणार आहोत. किंवा dating रिलेटेड थोडी अकोमोडेट करून सांगणार आहोत की तीन लेअरची प्रोसेस म्हणजे काय.
हम्म.
एक तर असतं की पहिली लेअर म्हणजे तुम्ही सगळ्यांशीच बेसिकली बोलता, अगदी दूधवाल्या मावशी, दूधवाले जे मामा येणार असतील ते, भाजीवाल्या मावशी, वॉचमॅन, तुम्ही सगळ्यांशी बोलता. थोडक्यात काय, आपण सगळ्यांशी बोलतो, प्रत्येकाबद्दल काही मत तयार होतच असं नाहीये. तुम्ही फक्त एक संभाषण म्हणून प्रत्येकाशी बोलता. लिफ्टमध्ये कोणीतरी वरच्या खालच्या विंगमधल्या कोणीतरी म्हणजे कोणीतरी मिळून जातं, म्हणजे थोडक्यात काय बोललं, पहिली लेअर ही.
बरोबर बरोबर.
दुसरी लेअर असते की त्यानंतर तुमचे ते ऍक्च्युली ओळखीतले होतात, की तेव्हा तुम्ही सांगता की हा ह्या तमुक ज्या आहेत त्या माझ्या शेजारी आहेत, ह्या अमुक ज्या आहेत त्या माझ्या आत्याच्या ह्या ह्या आहेत, म्हणजे whatever you actually give them की एक लेबल देता बेसिकली, म्हणजे थोडं काहीतरी, म्हणजे ते आता काहीतरी प्लेस होल्ड करतात.
हां, अक्वेंटन्सेस ज्याला म्हणतात. हम्म.
आणि तिसरा लेअर म्हणजे तिथे जायला, म्हणजे त्यांना जवळीक आणायला त्याला भरपूर वेळ, काळ, प्रोसेस आणि बरेच फिल्ट्रेशन्स जातात अजून, म्हणजे नाही का तुम्ही वेगवेगळ्या गोष्टींना त्यांना छाटता, मग ते तुमचे जवळीक मधले होतात.
हम्म. हम्म. हम्म.
आता ह्या जवळीकमध्ये आल्यानंतर मग तुम्ही त्यांच्या त्यांच्यासोबत समजा एखादा मुलगा तुला आवडलाय आणि जवळीक आल्यानंतर तुला वाटतं की काहीतरी होऊ शकतं, मग आता तुम्ही त्या दृष्टी म्हणजे त्या दृष्टिकोनातनं त्याला जज करायला नंतर सुरू कराल. म्हणजे थोडक्यात काय, तुमच्या जवळीकतेमध्येच मुळात जे आहेत ना त्यातनंच कुठेतरी काहीतरी घडू शकतं.
बरोबर.
तर ते जे तुमच्या जवळीक लोक आहेत ना ते तरी तुम्ही टॉक्सिक ठेवू नका, कारण की जर एक चांगली मैत्रीण आहे माझी तर तिच्याच चांगल्या मैत्रिणी माझ्या मैत्रिणी होणार आहेत, तिचाच एक चांगला भाऊ माझ्या कुठेतरी ओळखीतला असणार आहे.
बरोबर. बरोबर आहे.
कदाचित असं होऊ शकतं की तुझी एक मैत्रीण आहे, ती अतिशय सुंदर व्यवस्थित म्हणजे चांगली आहे, तिच्या चांगल्या घरातली, सुंदर चारित्र्य, चांगल्या पर्सनॅलिटी मधली, सगळं व्यवस्थित आहे, कदाचित तिच्याच कुठल्या तरी एका फंक्शनमध्ये तिचा कुठला तरी चुलत भाऊ तुला दिसला, म्हणजे this can happen.
हा. हम्म.
So basically तुमचं क्लोज नेटच तुम्ही चांगला फिल्टर आउट करून ठेवा की जेणेकरून तुम्ही जेव्हा वावराल ना तेव्हा चांगले लोकच तुम्हाला भेटत जातील, म्हणजे ती चेन चालू राहील तुमची, राईट?
एक्झॅक्टली. बरोबर आहे, बरोबर आहे. ठीक आहे.
आता त्याच्यानंतर पुढचा स्टेप होईल की ऍक्च्युली बिसाइड्स this fact की तुम्ही कोणाच्या तरी थ्रू भेटाल, या व्यतिरिक्त तुम्ही अशा कुठल्या ठिकाणी असलं पाहिजे जिथे तुम्हाला मोस्ट एलिजिबल बॅचलर्स भेटतील.
सगळ्यात पहिले तर जसं आपण एका एपिसोडमध्ये बोललो आहोत की you know you should have your own life.
Exactly,
तुमची लाईफ कशी बनेल? घरात एका कम्प्युटरच्या डबड्यासमोर बसून <laughs> नाही बनणार.
अगदीच काकूंचा शब्द.
So <laughs> so go out in the world.
हो,
तुम्ही काही हॉबीज पाळू शकता. तुम्हाला सपोज पेंटिंग करायचं असेल, तुम्ही पेंटिंग क्लासेस जॉईन करू शकता, किंवा तुम्हाला एखादं डान्स करायला आवडतं, तुम्ही झुंबा किंवा डान्स शिकू शकता, किंवा तुम्हाला आर्ट जस्ट ॲडमायर करायला आवडतं की ठीक आहे मी आर्टिस्ट नाही but I like to you know see art, तर तुम्ही एका एक्झिबिशनमध्ये जाऊ शकता, आर्ट गॅलरीला व्हिजिट करू शकता आणि त्या आर्ट गॅलरीला असं मोनालिसाचं चित्र बघता बघता तुमचा <laughs> प्रिन्स चार्मिंग मागे येऊन मागून येऊन म्हणू शकतो की I like the detail where her hair is like that you know on her ear. आणि मग तुम्ही असं बघू शकता की ओ वाव, ओके, हाच आहे का तो? You know this can actually happen. हे काही मूवी मधली सीन नाही सांगत आहे मी, पण हे होऊ शकतं.
बरोबर. तर बेसिकली काय, असे किती कपल आपल्याला माहिती आहेत, ढोलताशा पथकातले कपल, मग आम्ही गडे एका कॉफी शॉपमध्ये पॉटरी वर्कशॉपला होतो तिथे भेटलो होतो हे कपल, अगदीच अगदीच म्हणजे अगदीच पुरुषोत्तम फिरोदियामध्ये भेटलेले कपल.
<laughs> अगं पुरुषोत्तम फिरोदिया. <laughs>
परत त्याच्यानंतर कुठल्या तरी चॅरिटीला तुम्ही संलग्न आहात आणि तुम्ही त्या चॅरिटीसाठी जेव्हा तुम्ही म्हणजे नाही का कॉन्ट्रीब्युट करायला जाताय, कुठेतरी श्रमदान करायला जाताय, तिथे भेटलेले मग जनरस सगळी लोक आणि ते तसे कपल, म्हणजे यालाच तर म्हणतात ना की ग्राउंड लेवल कुठेतरी मॅच होणं.
हम्म हम्म मॅच होणं, बरोबर आहे.
तर थोडक्यात काय, घरातनं उठा, बाहेर जा, हॉबीज पाळा, चांगल्या गोष्टींमध्ये सहभाग घ्या, चांगल्या लोकांमध्ये सहभाग घ्या, तेच तुम्हाला कुठेतरी तुम्हाला बोलवतील, तिथे तुमचे तिथे तुमचे ओळखीचे होतील, कदाचित त्याच्या कोणीतरी ओळखीचा ओळखीचा ओळखीचा, that could be your Mister Right, you never know.
बाहेर. <laughs>
तर बेसिकली काय, तुम्ही स्वतःची लाईफ बिल्ड करा, have something for yourself, की जेणेकरून एम्प्टी लाईफमध्ये कोणाला यायचं नाहीये, काहीतरी तुम्ही स्वतः आहात अशा लाईफमध्ये तो व्यक्ती येईल.
हम्म.
आणि
प्लस तुमच्याकडे अट्रॅक्ट होण्यासाठी इतक्या सगळ्या क्वालिटीज असतील की तुम्ही फक्त अट्रॅक्टच नाही, तुम्ही चूज करू शकाल की चार लोक फ्लर्ट करताय, let me handle it, की ओके हा नको, हा नको, हा हा ठीक आहे, हा आणि हा आवडला, असं म्हणजे एवढा अबंडन्स माइंडसेट होऊ शकतो आणि मुलींचं तर होऊच शकतो, you know.
<laughs> एक्झॅक्टली exactly. तर दिस is the process की how could you find your own kind of Mister Right. This is S signing off.
And this is G over and out.